मी विकिराज फडतरे, के बी बायो ऑर्गॅनिक्स कंपनीतून आहे. नमस्कार. जे आपण रासायनिक खतं टाकतो पिकामध्ये किंवा जमिनीमध्ये, रासायनिक खतं ते पिकांना मिळत नाहीत. ते पिकाला मिळवून द्यायचं आमचं पी एच म्हणून औषध आहे, ते त्या- त्याचे रिझल्ट आम्ही तुम्हाला दाखवतो. तर आपण काय करतो, जे आपण टाकलेले रासायनिक खतं आहेत ते पिकाला अपटेक होत नाहीत. का होत नाहीत? तर आपण सल्फर सल्फेट फॉर्म आणि फॉस्फेट फॉर्म मधले दोन खतं टाकतो, ते पिकाला पूर्णतः मिळत नाही. त्याचं काय होतं तर एक बॉन्ड तयार होतो. तो बॉन्ड कसा होतो आणि त्याचे रिझल्ट काय दिसतात, जे जमिनीमध्ये काय रिॲक्शन होती आणि त्याचे औ- आमचं औषध काय काम करतं ते तुम्हाला डेमो मध्ये दाखवतो. आता आपण झिरो बावन्न चौतीस एक वॉटर सोल्युबल घेतलं. झिरो बावन्न चौतीस आपण एक वॉटर सोल्युबल घेतलं. जेव्हा आपण एक सिंगल खत टाकतो तेव्हा त्या पिकाला पूर्णतः मिळतं. आता वॉटर सोल्युबल असल्यामुळे जमिनीमध्ये पूर्णतः विरघळलं असं आपण समजून जाऊ. पण त्याच्यामध्ये आपण जेव्हा सल्फेट फॉर्म टाकतो, सल्फेट फॉर्म आपण झिंक सल्फेट म्हणून एक रासायनिक खत घेतलं. जेव्हा दोन खतं एकत्र येतात तेव्हा त्यांचा एक बॉन्ड तयार होतो. तो बॉन्ड हा असा क्षाराप्रमाणे दिसतो आणि त्याच्या अशा गाठी तयार होतात. आता त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात, एक एक गाठीप्रमाणे एक तयार झाले. हे काय झालंय तर आपली रा- टाकलेली रासायनिक खतं आहेत ते पिकाला पूर्णतः मिळत नाहीत. का तर हे सुप्तावस्थेत पडलेलं आहे आणि पिकाला मिळवून द्यायचं काम आमचं पीएच म्हणून औषध आहे हे करतं. आज आपण शंभर एम एल पाण्यामध्ये एक एम एल पीएच सोडले तर तुम्ही बघू शकतात की पिकाला काय करतंय, तर हे जमिनीमध्ये टाकल्यानंतर ना हे जर बॉन्ड तयार झाले होते हे विरघळायचं काम करतं. आता आपण एकदा त्याला शेक करू फक्त. तर हे दोन खतं टाकले होते आपण, जे झिरो बावन्न चौतीस आणि सल्फेट, झिंक सल्फेट, हे दोन्ही वेगळं करायचं काम करतं. त्याचबरोबर ते दुसरंही काम करतं, ड्रीप स्वच्छ करायला काम करतं. आता आपण काय करतो, ड्रीप स्वच्छ करायसाठी सल्फ्युरिक ऍसिड किंवा फॉस्फरिक ऍसिड सोडतो. त्याच्यामुळे काय होतं, ड्रीपला ड्रीपची शेल्फ लाईफ कमी होते किंवा ड्रीप तुटतं. तर त्याच्या अल्टरनेटिव्ह तुम्ही जर हे सोडलं तर हे ड्रीपची शेल्फ लाईफ ही वाढवतं आणि त्याचबरोबर हे तुटून देत नाही आणि ड्रीपही स्वच्छ करतं. तिसरा फायदा याचा असा आहे की मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी वाढवायला सुद्धा मदत करतं. म्हणजे आपल्या जमिनीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम असतात जे पिकासाठी अं, हानिकारक नसतात, ते पिकाला मिळवून द्यायचं काम करतं, म्हणजे वाढवायचं काम करतं. चौथी गोष्ट, जमिनीचा पीएच न्यूट्रल करतं. जेवढे आपण ऍप्लिकेशन करत जाऊ तसं तसं जमिनीचा पीएच न्यूट्रल करायचं काम करतं. असे चार ते पाच फायदे आहेत या पीएच प्रोडक्टचे. हा प्रोडक्ट आहे आमचा पीएच म्हणून. धन्यवाद.